नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकार सेकंड ट्रॅक्टरवर लोनची सुद्धाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही व व्यवहारा बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण समोर पाहू शकता महिंद्रा 555 अर्जुन अल्ट्रा -1. हे मॉडेल 2021चे आहे. 49 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 7 50 16चा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर 16 9 28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्या बाजू दाखवतो कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केला आहे ह्या ट्रॅक्टरचा. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा ट्रॅक्टर आहे. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल 2021चे आहे. 49 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 7 50 16चा आहे. मागील टायर 16 9 28चा आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 7,50,000 रुपये. किंमत आहे 7,50,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता जॅान डियर 5042D. हे मॉडेल 2022चे आहे. 43 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता. समोर बाजूस मजबूत असं बंपर आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर 6 16चा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर 13 6 28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या.
शेतकऱ्याने घरगुती वापर केलाचा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर जॅान डियर 5042D हे मॉडेल 2022चे आहे. 43 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 6 16चा आहे, मागील टायर 13 6 28चा आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 5,40,000 रुपये. किंमत आहे 5,40,000 रुपये. तरीही व्यवहार बसल्यानंतर याही ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, स्वराज 855 FE. हा ट्रॅक्टर 5 स्टार आहे. 2022चं मॉडेल आहे. 55 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 7 50 16चा आहे. गुडियरचे टायर आहेत. आपण ट्रॅक्टर पाहू शकता, कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही या ट्रॅक्टरला. 5 स्टार आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर 16 9 28चा आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर गुडियरचे आहेत. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरचीही नक्षी पाहून घ्या. तर स्वराज 855 FE 5 star हे मॉडेल 2022चे आहे. 55 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. पुढील टायर 7 50 16चा आहे. मागील टायर 16 9 28चा आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 7,50,000 रुपये. किंमत आहे 7,50,000 रुपये. याही ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6. याच वेळी कॉल करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.